नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. ग्रामीण साहित्यिक शंकर पाटील सर यांचा आभाळ हा कथासंग्रह आता आपण पाहत आहोत. यातील अत्यंत हृदयस्पर्शी अशी जीत ही कथा आज आपण पाहणार आहोत. अशाच सुंदर सुंदर छान छान कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी पुस्तकांची दुनिया या आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास ते जास्तीत जास्त लाईक करा व शेअर करा आणि आपले अभिप्राय मते मला कमेंटद्वारे सांगायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर चला मग जीत या कथेला प्रारंभ करूयात. माळ माणसांनी भरून गेला होता. बघावं तिकडं माणूस दिसत होतं. आसपासच्या चार जीत गावाचे लोकही शर्यत बघायला माळावर गोळा झाले होते. वेळ होत आली होती तशी एक एक गाडी फज्जाला येऊन उभी राहू लागली. गावचा तुका पाटलाचाही गाडी येऊन फज्जाला लागली. तसा गाडीभोवती गराडा घालून लोक उभे राहिले, खुळे होऊन बघत राहिले. तुकानं आपला म्हातारा हरण्या बैल गाडीला जोडला होता. जोडीच्या तरण्या खिलारी खोंडांबरोबर हरण्या उभा होता आणि लोक टक लावून त्याच्याकडं बघत राहिले होते. आपल्या ऐन उमेदीत हरण्यानं शर्यती जिंकल्या होत्या हे लोकांना माहीत होतं. त्याचे गुण सगळ्यांना माहीत होते. साऱ्या गावात तो नावाजलेला बैल होता हे खरं, पण आता त्याचं वय झालं होतं. अंगात दम नव्हता, अंगावर धड मांस नव्हतं, त्याची हाडं दिसत होती. बैल पार थकला होता आणि तोंडावर राव नव्हता. जोडीच्या खिलारी खोडाबरोबर तो कसा पळणार ही चिंता लोकांना पडली होती आणि लोक सारे मनातनं तुका पाटलाला शिव्या देत उभे होते. त्या खुळ्यानं म्हाताऱ्या बैलाला का जोडावं हेच त्यांना कळत नव्हतं. हळूहळू सगळ्या गाड्या येऊन उभ्या राहिल्या. कुणाची जोडी राहिल्या जागी नाचत होती, कुणाचे अंडील खोंड डिरक्या फोडत होते, कुणी गर्दन वाकून शिंग हलवत होते तर कुणी पायानं खालची जमीन उकरत होते. हरण्याचा जोडीदारही गप उभा राहत नव्हता, पण लोक सारे हरण्याकडेच बघत उभे होते. हरण्याचं पळणं त्यांना ठाऊक होतं, त्याची चलाखी साऱ्यांना माहीत होती. उभ्या गाडीला तो कधी थै थै नाचायचा नाही, डिस्की टाकायचा नाही, शिंग हलवायचा नाही. पण एकदा गाड्या सुटल्या आणि चाकं खडाडली म्हणजे त्याचा पाय जमिनीवर ठरत नसे. चाकं वाजतील तसा तो उशी घेत यायचा.
त्याला कधी उचकावं लागायचं नाही, मारावं लागायचं नाही. तशीच वेळ आली तर जोडीच्या बैलालाही गुंडाळून घेऊन तो एकटाच धावायचा. हरण्या असा धावायचा हे खरं, पण आता त्याचं वय झालं होतं. बाजाराला, जत्रेला जाताना एखादी चुणूक दाखवणं निराळं असतं आणि रवडाचं काम निराळं. हे काम आता कसं काय झेपणार ही चिंता लोकांना लागली होती आणि तुका निश्चिंत होता. हरण्या म्हातारा झाला असला तरी त्याच्यावरचा त्याचा भरोसा होता. लोक काळजीनं त्याच्या गाडीकडं बघत होते आणि तुका खुशाल हसऱ्या चेहऱ्यानं त्यांच्याकडं बघत होता. इशारा झाल्या. गाड्या उधळल्या. चाकं खडाडली. हरण्याच्या कानात वारं शिरलं आणि कळा खाणारा म्हातारा बैल उमद्या घोड्यागत लांबलचक उडी घेऊ लागला. त्याचा पाय जमिनीला ठरेना झाला. जोडीच्या खिलारी खोंडाचा सोगा मागे पडू लागला तसा बघता बघता गाड्यामधून गाड्या तोडल्या जाऊ लागल्या. एक वावटळ सुटल्यागत गाडी पुढे जाऊ लागली. बाकीचे गाडीवान पालथे पडून बैलांना हाणू लागले आणि सारे लोक खुळे होऊन बघत राहिले. गाड्या लांब जाऊन दिसेना झाल्या तसं हरण्याचंही बोलणं सुरू झालं. गाड्या मागे फिरण्याची वेळ भरत आली तसा सगळा माळ टाचावर करून बघत उभा राहिला. झाडांचे शेंडेही माणसांनी लगडून गेले. लांबनं आवाज कानावर येऊ लागला आणि डगरीवर झाडांवर चढून लोक बघू लागले. तोच एका झाडावरनं कोणीतरी ओरडलं, म्हाताऱ्या बैलाचीच गाडी आली, गाडी आली. माणसं माळावर पळून खेळू लागली. लोकांना दम निघेना झाला. हरण्याला बघायला सारे वाटेनं पुढे पळू लागले. तोवर तुका पाटलाची गाडी जवळ आली. दोन तीन गाड्या सारख्या घासून येत होत्या. सारखी झनापण चालू होती. बैल फैलवून गेले होते. चाकं खडाडत होती आणि हरण्या सारखा घोड्यागत धावतच होता. कुणाचीच गाडी मागनं जवळ येऊ देत नव्हता. फज्जा जवळजवळ आला तसा त्याच्या तोंडातनं फेस खाली गळत होता. पुढच्या दोन्ही पायांवर त्याची धार सारखी लोंबत होती. तरीही त्याला आपल्या जीवाची पर्वा नव्हती. मागच्या गाडीचं चाक वाजेल तसा तो पुढं उडी घेत होता. त्या तावातच गाडी फज्जा ओलांडून कासरा दोन कासरे पुढे गेली आणि पाठोपाठ धावत आलेल्या माणसांनी हरण्याच्या गाडीभोवती गराडा घातला. पालथं पडून माणूस हरण्याला बघत राहिलं. पण आपल्याभोवती जमलेली ही माणसांची जत्रा बघून हरण्या भुलला नाही. त्यानं कान टवकारले नाहीत, शिंग हलवलं नाही. मानेवरचं जू बाजूला करताच तो मटकन खाली बसला आणि एकाएकी त्याच्या मागच्या अंगाचा रक्ताच्या चिपळ्या सुरू झाल्या. हरण्यानं मान टाकली आणि आपले चारी पाय पसरून तो एका अंगावर कलंडला. त्याच्या मागच्या दोन्ही पायांच्या टाचा जमिनीला घासू लागल्या. माती उकरून वर येऊ लागली आणि खड्डा पडत चालला.
तर मित्रांनो, आभाळ या कथासंग्रहातील जीत ही हृदयस्पर्शी कथा आज येथेच समाप्त झाली आहे. मी आज आपला इथेच निरोप घेत आहे. ही कथा आपल्याला कशी वाटली याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. मी वाट पाहत आहे. आपण पुढे अशाच एका सुंदर कथेबरोबर पुन्हा भेटूयात. तोपर्यंत मी आपला निरोप घेते. धन्यवाद.